दहावं शेड्यूलमध्ये असणारा मर्जरची प्रोव्हिजन आहे दोन पक्षामध्ये, आणि अशा असणाऱ्या याच्यामध्ये जे दोन पक्ष मर्जर होतात त्याच्यामधले असणाऱ्या काही आमदारांनी सांगितलं की आम्ही मर्ज झालेलो नाही, तर त्यांची आमदारकी टिकते आणि पक्ष त्यांच्याबरोबर जातो, अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे पक्षातून बाहेर पडतात, ते पक्षातून बाहेर पडत असताना तीन चतुर्थांश
ते अनेक घोटाळे बाहेर आले, तर त्या संदर्भात अनेक तक्रारीसुद्धा झाल्या.
माझं पहिल्यांदा म्हणणं असं आहे की ही प्रायव्हेट रिक्रुटमेंट कशासाठी, की ज्यावेळेस तुमच्याकडे असणारा पब्लिक सर्व्हिस कमिशन असताना, कॉन्स्टिट्युशनल बॉडी असताना तुम्हाला असणारा प्रायव्हेट कंपन्या कशासाठी पाहिजे?
विशाल
टी सी आयला आता असताना ह्या भरतीमध्ये शासनाने दीडशे कोटी दिले आणि जे अर्ज आले त्याच्यातून असणारा तीनशे कोटी त्यांनी कमवले अशी परिस्थिती आहे.
T C S.
आणि त्यांना ती एक्झाम कंडक्ट करायला खर्च किती येणार, तर फक्त वीस कोटी येणार अशी परिस्थिती. आता याच्यामध्ये वाटेकरी कोण कोण आहे तेवढं तुम्ही बघा आणि शोधा आणि सांगा लोकांना.
सर आपण एकदा
ठाकरे आणि अ, शिंदेमध्ये स्प्लिट झाल्यानंतर तुम्ही आता मध्यस्थी करा- करण्याच्या दृष्टिकोनातून असं म्हणता.
मी असं काही मी असं काही सुचवलेलं नाहीये आणि मी असं काही करत नाही.
सर महा
मी फक्त एवढंच म्हणालो की शिरसाटांना आमच्याबरोबर यायचं असेल, म्हणजे एकनाथ शिंदे शिवसेना जी आहे ती त्यांना आमच्याबरोबर यायचं असेल तर आम्ही त्यांना welcome करतो. फक्त अट एवढीच आहे की बीजेपीची साथ सोडा.
सर पण महाविकास Maharashtra तल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना प्रकाश आंबेडकर यांना सांभाळता येईल सर? महाविकास आघाडीतल्या नेत्यांना Maharashtra तल्या प्रकाश आंबेडकर यांना सांभाळता येईल असं आपल्याला वाटतं?
नाही, मी सगळ्यांना सांभाळतो.
ते तुम्ही सांगितलं की छोटे राज्य जे आहेत ते व्हाय व्हायबल आहेत, इन्कम इन्कम वाढते, तुमची प छोट्या राज्याच्या छोटे राज्य व्हावे याबद्दल तुमची अनुकूलता अनुकूलता पण सुद्धा आहे.
वायबल आहे
पण जोपर्यंत वेगळ्या विदर्भाचं आंदोलन आपण ल घेऊ आग अग्रेसर होऊन लढत नाही तोपर्यंत वेगळा विदर्भ होऊच शकत नाही.
आंदोलन. माझं म्हणणं असं आहे की वेगळ्या विदर्भाच्या आंदोलनासाठी पहिल्यांदा आणे साहेब लढले, आणे साहेबांनंतर मग असताना जांभूतराव धोंडगे लढले, जांभूतराव धोंडगे नंतर असताना शरद जोशी लढले, आम्ही त्यांच्याबरोबर होतो. आणि आता आपल्याला विजय जावंधिया त्या ठिकाणी लढताना दिसतात. विजय जावंधियाच्या नंतर असताना अण्णासाहेब माने होते, त्यांचे असताना त्यांचा असताना मुलगा जो आहे तो आता वेगळ्या विदर्भासाठी लढतो. किंवा लढून मिळणार नाही.
आमदार आमदारच तुम्हाला जोपर्यंत येत नाही तोपर्यंत शेवटी त्या सभागृहामध्ये हा ठराव मांडावाच लागणार आहे की विदर्भ हा वेगळा झाला पाहिजे. आणि त्या ठरावाच्या बाजूने विदर्भातला आमदार उभा राहिला तरच तो होणार आहे. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की वंचितचे सगळे आमदार म्हणजे आता होणाऱ्या लोकसभा हे तुम्ही निवडून द्या आणि वर्षभरामध्ये वेगळा विदर्भ केल्याशिवाय राहणार. दहावं शेड्यूलमध्ये असणारा मर्जरची प्रोव्हिजन आहे दोन पक्षामध्ये, आणि अशा असणाऱ्या याच्यामध्ये जे दोन पक्ष मर्जर होतात त्याच्यामधले असणाऱ्या काही आमदारांनी सांगितलं की आम्ही मर्ज झालेलो नाही, तर त्यांची आमदारकी टिकते आणि पक्ष त्यांच्याबरोबर जातो अशी असणारी परिस्थिती आहे. पण जे पक्षातून बाहेर पडतात ते पक्षातून बाहेर पडत असताना तीन चतुर्थांश आणि देवेंद्र फडणवीस आणि मुनगंटीवार हे जे बी जे पीचे प्रतिनिधी आहेत आणि एकनाथ शिंदे हे असणारे शिवसेनेचे प्रतिनिधी आहेत, या दोघांची असणारी भाषा वेगवेगळी आहे. त्यांच्यामध्ये मतभेद झालेत असे त्या ठिकाणी दिसत आहेत.
राहुल नार्वेकरांची जी नियुक्ती झालेली आहे, म्हणजे आता पक्षांतर बंदी कायद्याच्या संदर्भात पुनरावलोकन करण्यासाठी राहुल नार्वेकरांची नियुक्ती लोकसभा अध्यक्षांनी केलेली आहे, त्या संदर्भात.